नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हे बघा, एकदम रसरशीत आणि एकदम दाणेदार अशी ही आपली बुंदी झाली एकदम. आज मी बुंदी बनवून दाखवणार आहे. बुंदीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण बेसन पीठ घेतले. हे बघा, एकदम मऊसूत असं हे बेसन पीठ आहे. बुंदी करायची म्हटली, बुंदीचे लाडू करायचे म्हटले की एकदम असं मऊसूत असं बेसन पीठ पाहिजे. हे बघा, ते बेसन पीठ या वाटीनं 2 वाट्या भरून बेसन पीठ आहे. हे बघा, आणि याच वाटीनं 1 वाटी साखर आहे. म्हणजे 2 वाटी बेसनला 1 वाटी साखर हे प्रमाण बरोबर आहे. चुटकीभर सोडा आहे. हे बघा, थोडासा असा चुटकीभर सोडा घेतलाय, हा खायचा सोडा आहे. 3 वेलदोडे आहेत, ते बारीक करून घेतलेत मी, साखर टाकून ते बारीक करून घेतलेत. हे पाणी, तेल आणि हे कलर आहेत. हे बघा, हे खायचे असे कलर आहेत, रंग आहेत. तर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाका. हा रेड, येलो आणि ग्रीन 3 कलरचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. हे बघा, या बाउलमध्येच आपण हे पीठ तयार करून घेणार आहे. याच्यामध्ये हा थोडासा चिमटभर घेतलेला सोडा घालूया आणि याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी ओतून आपण हे पूर्ण पीठ तयार करून घेऊया. हे बघा, एकदम पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं हळूहळू थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचंय. हे बघा, असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय, गाठी वगैरे कुठं ठेवायचे नाही. आणि आपण गोड पदार्थ बनवतोय त्यामुळे याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण बुंदी ही गोड असते, त्यामुळं मीठ घातलं तर त्याची चव बिघडते, वेगळी चव लागते. गोड पदार्थामध्ये मीठ घालायचं नाही. हे बघा, हे पीठ आपलं असं झालंय. तर हे थोडंसं घट्ट आहे. हे बघा, हे तार धरते, असं पटपट असे टिपके पडायला पाहिजे. हे बघा, थोडंसं पाणी घालूया. हे बघा, आणि अजून व्यवस्थित असं मिक्स करू. हे बघा, असे टिपके पडायला पाहिजे. जास्त घट्टही पीठ ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. हे बघा, असे टिपके पडले पाहिजे. तर हे पीठ आपलं परफेक्ट आहे.
हे बघा मस्त झाले. हे बघा पीठ हे आपलं परफेक्ट झाले. आता या दोन्ही वाट्यामध्ये आपण थोडं थोडंसं पीठ घालून घेऊया. दोन्ही वाट्यामध्ये आपण थोडं थोडंसं असं पीठ घातले. आता याच्यामध्ये आपण हे कलर घालूया. हे बघा हा ग्रीन कलर आहे, याच्यामध्ये टाकलाय आणि टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा हा आपला ग्रीन कलर तयार आहे आणि याच्यामध्ये रेड कलर घालणार आहे. हे बघा असे कलर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. जर कमी वाटला तर अजून थोडासा घाला. हे बघा हे आपले दोन्ही कलर झालेत. आता आपण याच्यामध्ये हा येलो कलर घालणार आहे. हे बघा ते मिक्स करून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर कलर घाला, नाहीतर न घालू नका. पण कलर वापरले तर एकदम मस्त असं दिसायलाही बुंदी दिसते आणि खायलाही टेस्टी लागते. एकदम फ्रेश असं बुंदी बघितली की खावं असं होतं, मन होतं, राहत नाही की ती बुंदी कधी खावी अशी वाटते. हे बघा आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. त्याच्यावरती कढई ठेवायची आणि कढई गरम होऊ द्यायची. कढई गरम झाली त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. जेवढं आपलं तळण आहे तेवढं तेल घालायचं. आणि बुंदी म्हटलं तर बुंदीला जास्त तेल लागतं, कारण जेवढं तेल जास्त घालाल तेवढी बुंदी पसरून व्यवस्थित तळली जाते. हे बघा आपलं तेल गरम झाले. तेल गरम झाले कसं ओळखायचं, तर याच्यामध्ये असं थोडंसं हे पीठ टाकून बघायचं. हे बघा तर ते लगेच वरती येते, म्हणजे हे आपलं तेल बरोबर आहे, एकदम व्यवस्थित गरम झालंय आणि गॅस ही मोठाच आहे. बघा, जर तुम्हाला बुंदी छोटी पाडायची असेल तर हा 1 नंबरचा झाऱ्या वापरा. हे बघा, आणि बुंदी मोठी पाहिजे असेल तर हा 2 नंबरचा झाऱ्या वापरायचा. आणि बुंदी करताना हे तुम्हाला असं आदळून वगैरे घ्यावं लागणार नाही, फक्त तुम्ही वरून याच्यामध्ये पीठ सोडा, आपोआप बुंदी पडेल. आदळायची आपटायची काही गरज पडत नाही. तुमचं पीठ जर व्यवस्थित असेल तर तुमची बुंदी एकदम परफेक्ट अशी होते. आपण हे काढून घेऊया. आता या तेलामध्ये आपण बुंदी सोडून घेऊया. एखादा पेला वगैरे असेल तर त्याच्याने तुम्ही हळूहळू हे सोडून घ्या. हे बघा, असं पेल्यामध्ये घेतले मी आणि या झाऱ्यावर घालते. हे बघा, असं गोल गोल करत ओता, एकदम मोठी अशी बुंदी व्यवस्थित पडते. हे बघा, मी काय आदळेल नाही, आपटलेल नाही, काही नाही. आणि आपली बुंदी ही बघा किती व्यवस्थित पडली आहे. हे बघा, असं एका जागेवर पडलं तर असे गाठी होते. जर टाकताना पसरवून टाकायची थोडी, जर एका जागेला पडले तर असे गाठी होते. हे बघा, अशी मोठी झाली आपली बुंदी, मोत्यासारखी झाली आहे, मोठी मोठी. अशा गाठी झाल्या असतील तर तेलात लगेच त्या फोडून घ्या, किंवा तुम्ही साईडला घेतलं तरी ते निघते, सुटतेत गाठी. पण टाकतानाच काळजी घ्या, एकावर पडू देऊ नका, एका जागेला झाऱ्या न धरता असं थोडं साईडला धरायचं. आणि जास्त वेळ अशी जास्त भाजू देऊ नका. हे बघा, तुम्हाला लाडू बांधायचे असतील तर जास्त वेळ बुंदी भाजू देऊ नका, जास्त कडक होऊ देऊ नका. हे बघा, ही अशी झाली बुंदी, अशी भाजली. जर बुंदी ठेवायची असेल तर अशी या प्रकारे गोल्डन प्रकारे तुम्ही भाजून घ्या. आणि जर तुम्हाला लाडू बांधायचे असतील तर तुम्ही एवढी कडक होईपर्यंत भाजू नका, लाल होईपर्यंत भाजू नका. हे आपण बुंदी काढून घेऊया. एकदम छान अशी आपली बुंदी झाली.
हे बघा, थोडं थोडंसं घातलं की बुंदी एकदम अशी गोल गरगरीत अशी मोठी पडते. जर जास्त तुम्ही घातलं तर बुंदी छोटी पडते आणि चपटी होती. हे बघा, थोडं थोडंसं घालायचं. तर ही बुंदी आपण या बुंदीवर काढून घेऊया. हे बघा, ह्याच्यावरच काढू करून घेऊया. हे बघा, तेही असं अगदी थोडं थोडंसं सोडायचंय. हे बघा, किती मस्त असे मोठे मोठे असे दाणे पडायला लागले आणि चिकटूनही बसत नाही मेन म्हणजे. हे बघा, आणि बुंदी करताना गॅस मोठा ठेवायचा आणि ज्या वेळेला आपण बुंदी काढतो त्यावेळेला गॅस कमी ठेवायचा, तर आपली बुंदी व्यवस्थित होते. हे बघा, छान झाले, काढून घेऊ. तर राहिलेली बुंदी ते आपण अशीच करून घेणार आहे. हे बघा, आपली सर्व बुंदी तळून झाली. आपण या बुंदीसाठी आता पाक करून घेऊया. गॅस चालू करून घेते आणि गॅसवर असं मोठं एक पातेलं ठेवले आणि ही एक वाटी घेतलेली साखर घालायची. आणि एक वाटी पाणी घातले, म्हणजे साखरेपेक्षा थोडंसं वरती एक वाटीच पाणी घातले. हे बघा, तर याचा आपल्याला 3 तारी पाक करायचा आहे. याच्यामध्ये आपण जे वेलदोडे होते, साखर घालून वेलदोडे बारीक केले होते ते टाकायचे. आणि आता याचा 3 तारी पाक करून घेणार आहे. पाक करताना ही काळजी घ्यावी लागते. पाक जर व्यवस्थित झाला तर तुमचे लाडू व्यवस्थित होते, नाही पाक व्यवस्थित झाला तर लाडू अजिबात चांगले होत नाहीत. हे बघा, साखर विरघळली. हे बघा, अजून आपला पाक तयार नाही झाला. हे बघा, तार बनत नाही, थोडासा पाक कच्चाच आहे. अजून थोडा वेळ 2-3 मिनिट ठेवूया, मोठाच गॅस आहे. हे बघा, हा पाक आपला असा झालाय. हे बघा, तार पकडते. हे बघा, हा पाक आपला परफेक्ट आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, असा पाक आपल्याला हवाय.
तर आपण पाक थोडासा कोमट होऊ देऊया, तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊ. हे बघा, पाक आपला थंड झालाय. याच्यामध्ये हे आपण मिक्स केलेली बुंदी घालूया. आणि हलवून घ्यायचे. बघा, तसं हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सर्व याला पाक लागला पाहिजे बुंदीला आणि त्या बुंदीमध्ये पाक गेला पाहिजे, त्यासाठी सर्व बाजूनी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, ते 5 मिनिटं आपण असं झाकून ठेवूया, नंतर 5 मिनिटांनी बघूया. 5 मिनिट झालेत, बघूया आपला पाक कसं झालंय आणि कळी कशी मुरली ते. हे बघा, अजून थोडासा पाक आहे खाली, अजून हे गरमच आहे. 5 मिनिट झाले की असं खालून वरती असं हलवून घ्या. हे बघा, असं हलवून घ्यायचं, म्हणजे जे खालच्या कळीला पाक बसला असेल तर वरच्या कळीलाही लागेल असं हलवून घ्यायचं. बघा, जसं आता याच्यामध्ये व्यवस्थित पाक मुरतोय. नंतर हे असं झाकून ठेवायचं दबटून. आता जसं आपण झाकून ठेवलं होतं तसं झाकून ठेवायचं. बघा, आपली कळी खूप छान झाली आहे. हे बघा, एकदम मस्त अशी रसरशीत अशी ही आपली बुंदी झाली. तर ही बुंदी तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ते नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.